काकू, मला एक सांगा, आता आपण आपला विषय चालू आहे साधना, लिटरली साधना. तर जर आपण हा ओंकाराचा स्वर आपण जर सामूहिक एका ग्रुपमध्ये बसून घेतला तर मला जे कोणी सांगितलं आहे की तो मल्टिप्लाय होतो, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हा खूप सुंदर म्हणजे प्रश्न विचारला तुम्ही, कारण ह्यामध्ये विज्ञान पण आहे, सगळ्यांच्या लक्षातच येईल. ज्या वेळेस आपण मंत्रोच्चारण करतो किंवा ओमचं उच्चारण करतो त्यावेळेस त्या उच्चारणासोबत जी व्हेव्ज आपल्या शरीरातनं निघते, जी आपल्या मुखाद्वारे बाहेर पडते, त्यामध्ये आपण सकारात्मक पद्धतीने चांगल्या उद्देशाने ते निर्माण करत असल्यामुळे त्यामधून अल्फा वेव्हज बाहेर पडत असतात आणि आपला परमेश्वर हा नेहमी अल्फा वेव्हज प्रस्तुत करीत असतो. तर ह्या अल्फा वेव्हज त्या परमात्म्याच्या अल्फा वेव्हजला खेचून घेत असतात. ही एका व्यक्तीच्या देहाची घटना झाली. मग ती अल्फा वेव्हज साधारण एका केसासारखी ती तेवढ्या जाडीची आपल्याकडे येत असते. पण जेव्हा आपण समूहाने एकत्रितपणे जेव्हा आपण नाम जप साधना करीत असतो त्यावेळेस ही अल्फा वेव्हज जी आहे, पॉझिटिव्ह वेव्ह, अल्फा वेव्हज ही स्थूल आहे, त्याची सूक्ष्म म्हणजे तेज म्हणायचं त्याला, तेजस्वी ऊर्जा म्हणू शकतो, स्थूलामध्ये त्याला अल्फा वेव्हज म्हणतात. तर ही अल्फा वेव्हज जेव्हा समूहाने एकत्रित उच्चारण केलं जातं, शुद्ध शुद्ध उच्चारण म्हणजे त्यातनं ऊर्जा बरोबर निर्माण होते, ती ऊर्जा ही कैक पटीने जास्त खेचली जाते. म्हणजे साधारण एक बघा, विहिरीतनं पाणी काढण्याचा पंप कसा जाड असतो, तेवढ्या जाड ऊर्जेचा स्रोत हा त्या समूहावरती कोसळत असतो परमात्म्याच्या शक्तीचा. आणि आपण एकट्याने केलं तर केसासारखा स्रोत येतो. मग बघा, समुदायाने समूहाने जर काय आपण एकत्रितपणे नाम जप मंत्रजप केला तर त्याचा लाभ सर्वांना जास्त होतो, कारण त्या प्रचंड ऊर्जेमध्ये आपण न्हावून निघत असतो. म्हणून समूहाने करणं हे नेहमी जास्त लाभदायी आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.